नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली आहे, सगळी कामं पण आवरलेली आहेत आणि वै पूजा तिकडे कपडे धुत होती, म्हणून म्हटले चला आपण गॅस घासून घेऊया. म्हणजे दोघींनी मिळून केलं ना की जरा लवकर कामं होतात आणि थोडंसं आम्हाला बाहेर पण जायचं होतं. तर आलो आहे बघा, आमच्या घराच्या जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. तर हे आहे बघा someshwarmandir आणि मुलांना पण गार्डनमध्ये जायचं होतं खेळायला थोडंसं आणि इथे थोडंसं मोकळं आहे, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. मग आम्ही सगळे मिळून या छोट्या बाळालासुद्धा घेऊन आलो इकडे. तर खूप छान आहे बघा इथे हे मंदिर, ऐतिहासिक आहे, खूप वर्षापूर्वीचं आहे आणि मस्त इथे बनवलेलं आहे. पण आपण आता सध्या आतमध्ये जाणार नाही, नाही तर आतमध्ये खूप सुंदर आहे, आणखी वेगवेगळे स्टॅच्यू बनवलेले आहेत. जर वेळ मिळाला ना की नक्की मी त्याचा फुल व्हिडिओसुद्धा घेणार आहे. तर हे बघा, तर आम्ही इथे थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग सगळं फिरून म्हटलं चला आता फिरून घेऊया. आणि ते बघू शकता या ठिकाणी ना सगळे जे मंदिरं आहेत ना वेगवेगळे, ते सगळे या ठिकाणी बनवलेले आहेत. जसं की समजा मी इथे दाखवतीये तुम्हाला, इथे नावं व्यवस्थित दिसत नाही आहेत, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना त्याच्या नावासहित दाखवणार आहे. तर तुम्हीच कमेंट्समध्ये जर तुम्हाला एखादं मंदिर कोणत्या ठिकाणचं आहे ते जर लक्षात आलं ना की खाली कमेंट्स करा. तर सगळे जे वेगवेगळे जे देवस्थान आहेत ना, वेगवेगळे जे मंदिरं आहेत ना, तो सगळे या ठिकाणी बनवून ठेवलेले आहेत, बघू शकताय तुम्ही.
हा मंदिर
आणि भारी वाटतं बघा हे बघायला. तर जे someshwarmandir आहे ना, जसं बाहेरून दिसतं किंवा जसं आहे तसं इथे हे छोटे मंदिर बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आता तिकडे इथे बघू शकताय, मी एक तुम्हाला दाखवते बघा, थोडंसं जवळून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आमचं कॅमेरामॅन काय त्याच्या लक्षात नाही आलं, कारण ते पहिल्यांदाच शूट करते म्हणून म्हटलं जाऊ द्या आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवून घेऊया. इथे बघा किती मोठं महादेवाची मूर्तीसुद्धा आहे. आणि इकडे हे बघा, जसं someshwarmandir आहे इथे जशाला तसं ते मंदिर इथे बनवलेलं आहे छोटं. तर बघू शकता बरीचशी मंदिरं आहेत या ठिकाणी. हे बघा सगळी जी मंदिरं आहेत ना, हे जे आहे नागेश्वर जे मंदिर आहे ना, ते सेम इथं छोटं बनवलेलं आहे आणि खूप सुंदर आहेत बघा इथं मंदिरं बनवलेली, हे बघू शकताय. तर भारी वाटलं बघा या ठिकाणी. मी अगोदरही बऱ्याच वेळा आलेली आहे इथे, पण तेव्हा काय आपण व्हिडिओ शूट वगैरे करत नव्हतो. आणि हे मंदिर बघा किती सुंदर आहे, खूप छान आहे. त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे, तसंच इथं बनवलेलं आहे हे.
तर एकदम भारी वाटते. म्हणजे आपण जे मंदिरं तिकडं बघायला जाऊ शकत नाहीत ते आपल्याला इथल्या इथं जवळ हे केदारनाथचं मंदिर आहे बघा, इथे बनवलेलं आहे. तर इथल्या इथं आपल्याला बघायला मिळालेली आहेत. तर खूप छान आहे. याच्यानंतर इथं ग्रीनरीसुद्धा खूप भारी आहे बघा. हे मंदिर बघू शकताय, सगळं असं दिसतंय. हे बाहेरचा व्ह्यू आहे मंदिरांच्या. मेन मंदिर इकडे पुढे आहे. तर इथे बिल्डिंग्स बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. तर चला आता आपण थोडंसं खाली जाऊया, कारण इथे बरंचसं वेगवेगळं बनवलेलं आहे.
किती छान शूटिंग केली इथे. एक एक मंदिर आले मला
तर चला आता तुम्हाला नेक्स्ट दाखवते. आतमध्ये काय आपण जाणार नाही आहेत, उशीर झाला आहे आपल्याला थोडासा म्हणून. तर हे बघा माझं बाळ कसं फिरते सगळीकडे आणि त्याला ना कोंडून कोंडून राहूच वाटत नव्हतं, म्हणून मग मी त्याला थोडंसं इकडं मंदिरामध्ये घेऊन आलेली आहे. आणि जुन्या काळचं मंदिर आहे, पण त्याला ना मस्त इथे बनवलेलं आहे छान, तर भारी वाटते बघा. तर मग काय ते थोडेसे फोटोशूट वगैरे केले आम्ही आणि आम्ही सगळे मिळून आलो होतो ना, तर एकदम भारी वाटत होतं, खूप मज्जा येत होती. आणि इथे पालखीसुद्धा ठेवलेली आहे बघा सोमेश्वराची आतमध्ये, पण गेटला कुलूप आहे सध्याला इथे. तर बघू शकताय बांधकाम वगैरे किती छान आहे. पाणी प्यायची सुद्धा इथं व्यवस्था आहे. तर मग चला आता पुढे जाऊया. आणि सगळेजण जे हे बघा इथे मेन मंदिर आहे आतमध्ये, पण म्हटलं की आता आपण पूर्ण जेव्हा व्हिडिओ शूट करू ना बऱ्यापैकी छान, तर तेव्हा मी आतमधले सुद्धा दाखवणार आहे. आणि इथं वेगवेगळे जे मंदिर आहे तिथे मारुतीचं मंदिर सुद्धा आहे आणि भारी वाटतं बघा. आम्ही पाचच्या नंतर आलेलो आहोत इथं. तर हे आहे भैरवनाथ मंदिर. इथं म्हणजे बरेचसे मंदिर आहेत आणि हे बघा किती छान उंच आहे. तर इथे यायला ना खूप छान वाटते संध्याकाळच्या वेळेला. आणि बरीचशी जी लोकं आहेत ना ती संध्याकाळच्या वेळेला येतात या ठिकाणी. इथे मारुतीचं मंदिर सुद्धा आहे. तर मग आता चला, आमची लहान लहान लेकरं होती सोबत, म्हणून म्हटलं लवकर घरी जाऊया. आणि आज सोमवार होता मेन, त्यामुळे आज आम्ही आलो पण होतो इकडे. तर हे बघू शकताय किती छान आहे इथे. हा फ्रंट आहे इथला, इथून आपण आतमध्ये एंट्री केली होती आणि आता बाहेर सुद्धा आलेलो आहोत. तर बाहेर बघू शकता एकदम असं छान म्हणजे गार्डन सुद्धा बनलेलं आहे बघा इकडे बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी. पण आम्ही काही थांबलो नाही थोडा वेळ, कारण घरची पण कामं होती. तर चला आता बाहेर जाऊया. तर बाहेर आल्याच्या नंतर मस्त इथे आम्ही पाणीपुरी एन्जॉय केलेली आहे. तर एवढी टेस्टी पाणीपुरी होती ना, खरंच खूप छान पाणीपुरी होती. आणि नेहमी जेव्हा कधी येतो ना आम्ही, तर तेव्हा या ठिकाणी एकदा पाणीपुरी खाऊन जातोच. तर चला आता घरी जाऊया.
आम्ही तिकडून येऊस तर आईने बघा इथं पुरण शिजायला घातलेलं आहे, म्हणजे आज पुरणपोळ्यांचा बेत आहे. तर इकडे बहिणीकडे आले होते थोडा वेळ, तर इकडे सुद्धा पनीरची भाजी आणि चपात्या बनवलेल्या आहेत. आता कुठे जेवावं काही समजत नाही आहे. तर सिद्धांतला पनीरची भाजी खूप आवडते म्हणून हे दोघंजण जे भाऊ भाऊ आहेत ना तर ते जेवण करत आहेत. आणि इकडे पूजा बघा पोळ्यासुद्धा बनवत आहे आणि तिच्या पोळ्या बघा कशा आहेत, एकदम छान पोळ्या बनवलेल्या आहेत तिने, एकदम अशी फुगलेली आहे पोळी आणि किती मस्त नाजूक नाजूक पोळ्या ती बनवत आहे. तर इथे पुरणपोळ्यांचा स्वयंपाक आहे बघा आज. तर माहेरी आल्याच्या नंतर कसं एक दिवस पुरणपोळ्या, एक दिवस काय काय वेगवेगळं जेवायला असतं बघा. तर चला आईसोबत आता बाजारामध्ये पण जायचं आहे. आज सोमवार आहे आणि इथला बाजार असतोय, तर म्हटलं चला आपणही थोडेसे पाय मोकळे करून घ्यावे म्हणून आईसोबत बाजारात गेलेली आहे इथे. आणि बरं वाटलं थोडीशी या बाजारामध्ये ना महागाई कमी आहे, नाहीतर पुण्यामध्ये ना एवढी महागाई आहे, कोणतीही भाजी घ्यायला गेलं ना की चाळीस रुपये पाव आणि पन्नास रुपये पाव अशीच भाजी होती. पण या ठिकाणी थोडंसं मला बरं वाटलं कारण टोमॅटो वगैरे जरा म्हणजे रिजनेबल रेटमध्ये होते आणि भाज्या पण थोड्याशा होत्या कमी भावामध्ये. आणि सोमवारी जो आहे ना इथे बाजार असतो, मग आईसोबत इथे साड्यांच्या दुकानात गेलोय. नको म्हणत होते तरीसुद्धा तिने मग साड्यांच्या दुकानात नेलं आणि मला काही इथे जास्त साडी एखादी पण आवडली नाही, कारण एव-, वेगवेगळे कलर काय नव्हते आणि डार्क शेडमध्येच होतं आणि डार्क शेड मला काही जास्त आवडत नाही. मग काय आलो घरी, बाजार वगैरे घेतला आणि घरी आलोय. तर घरी आल्याच्या नंतर जेवण करायचं आहे. तर बाजार वगैरे ठेवला, हातपाय तोंड धुतले आणि लगेच आम्ही जेवायला बसलोय. आणि जेवणामध्ये बघा काय बनवलेलं आहे ते भजी, भात, पापड, पुरणपोळी, इकडे दूध पण आहे, इकडे पनीरची भाजी पण आहे आणि ही आहे आमटी. आणि जेवण एवढं छान आणि एवढं टेस्टी झालं होतं ना की खूपच. आणि मला काय दूध आणि पोळी खायला आवडत नाही म्हणून मी मस्त आमटी आणि पोळी खाल्ली. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.